तर मित्रांनो, आज आपण आले घोडेगावमध्ये अनिल वैरागर यांच्या दावणीला. अनिल शेठ, नमस्कार.
हो, नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
किती आणलेले आहेत? जय महाराष्ट्र.
आज जवळपास 41 कालवडी साहेब.
41 कालवडी आणलेले आहेत.
या अलीकडे शेतकरी.
हे शेतकरी आलेत का?
शेतकरी आपले खास संभाजीनगरहून आले वानखडे साहेब.
संभाजीनगरहून आलेले आहेत.
हा, शिवाजी बोर्डे,
नाव काय सर आपलं? राहणार कुठले आपण?
दुधड.
बरोबर. आपलं नाव?
नाव सांगा. अमोल बोर्डे, दुधड, संभाजीनगर.
अमोल बोरडे. आपलं नाव?
मी वैजनाथ वानखरे,
वानखडे.
वैजनाथ वांदेरे.
संभाजीनगर.
बरोबर. तर आपण आज 40 कालवडी विक्रीसाठी आणलेले आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या.
टॉप क्वालिटीच्या, त्याच्यापैकी एक 12-13 कालवडी गाभण पण आहेत, 4-4 महिन्याच्या प्रेग्नंट चेक करून दिले जातात.
गाभाण पण आहे त्यामध्ये. बरोबर. कसं आहे बाजार वगैरे आजचा जरा?
मार्केट बरं आहे, चांगलं आहे.
बरं आहे, चांगला बाजार.
हो,
येणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार मग बाजारामध्ये?
काय नाही, ज्यांना कोणाला कालवडी खरेदी करायची असतील त्यांना कालवडी एकदम खात्रीशीर कालवडी आमच्याकडे भेटून जाते.
बरोबर. हा बाजार शुक्रवारी असतो.
बाकीच्या गाया म्हशी इथं मार्केटमध्ये मिळून जाते.
बाजार शुक्रवारी असतो. आडे दिवस पण आले तर आपल्या गोट्यामध्ये आता राहण्या खाण्याची बी सोय झालेली आपल्याकडे.
हो हो, शुक्रवारचा बाजार सोडल्याच्या नंतर 8 दिवस तुम्हाला आपल्या गोठ्यामध्ये भेटून जाते.
बरोबर. आता हे कशा कशा भावाने आता मग आता हे?
आणि तुम्ही आता संपूर्ण कालवडी एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
हो, क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहेत, एकदम टॉप क्वालिटीचे आहेत.
एक नंबर, या लगेच झेटवर असलेल्या कालवडी टॉप क्वालिटी.
पाहू शकता आपण या ठिकाणी, क्वालिटी एक नंबर आहे. मागून पाहू शकता आपण, भरपूर कालवडी विक्रीसाठी आले आहेत.
इकडे या संपूर्ण गाभण आहे साहेब,
हे संपूर्ण गाव म्हणजे आता हे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, हे एकदम क्वालिटी आहे.
या संपूर्ण पलीकडून फिरा साहेब, पलीकडचा माल दाखवा, एक नंबर टॉप.
हे पहा, पाहू शकता आपण या ठिकाणी. मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीच्या जर तुम्हाला कालवडी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. अनिल वैरागर, घोडेगावचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो, आणि यांची दावण पण असते. पाहू शकता आपण या ठिकाणी, अतिशय टॉप क्वालिटीच्या आहे वाघिणी मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार चांगला आहे, पाहू शकता आपण. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी चांगली आहे. बाजार शुक्रवारी सो आडे दिवस आले जर तुम्हाला गोट्यामधून या ठिकाणी क्वालिटीच्या जर कालवडी खरेदी करायचं असेल, पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटी यांच्या दावणीला भेटेल मित्रांनो तुम्हाला. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. आता हे कशा कशा भावाने द्यायचे आपल्याला आता?
आता या संपूर्ण गाभण लॉट आहे साहेब, जवळपास एक 10 कालवडींचा लॉट आहे.
हो,
जर लॉट जर उचलला तर आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही 50,000 रुपयाच्या रेंजमध्ये देऊ.
बरोबर. पुरा
हा, आणि सुट्ट्या फोडून जर घेतल्या तर मग यांची किंमत जादा होईल.
50,000च्या रेंजमध्ये. हा हा जादा होईल.
हा, जादा होईल.
बरोबर. तर मित्रांनो, जर पूर्ण लॉट घेतला तर 50,000च्या भावाने देणार आहेत आणि सुट्टे घेतला तर तुम्हाला रेंजमध्ये जरा फरक पडेल.
इकडे इकडे ह्या लागवडीच्या मापच्या आहेत आपल्या, ह्या 4-2 महिन्यात लागतील अशा पण आहेत, 4-2 महिन्यात लागतील या गाबण्या, त्या लगेच झेटवरल्या.
ये बरोबर. हो हो बरोबर. हो बरोबर. बाजूला
इकडे पण दाखवा साहेब, पुढं पुढं जाऊ.
पाहू शकता माणसं,
हे संपूर्ण आदत कालवडीचा पट्टा आहे, हे संपूर्ण आदत लगेच झेटवर असलेलं पिशव्यात चेक करू.
हे आदत आहे पूर्ण हे. बरोबर बरोबर. हे कसे होतील मग?
या संपूर्ण कालवडी, आता कालवड आमच्याकडे लगेच झेटवरली कालवड तुम्हाला 25,000 ते 35,000 रुपये रेंज पर्यंत, 35 पर्यंत भेटून जाईल.
हो, 25,000पासून तर 35 पर्यंत भेटेल आपल्याला.
हा, आणि ज्या गाबण्या कालवडी आहेत, समजा एक खट्टी जर सट घेतला आपल्या शेतकरी मित्रांनी, ज्या गाबण्या कालवडी एक खट्टी जर सट घेतला आपल्या शेतकरी मित्रांनी तर तो सट आम्ही 45,000 रुपये प्रतिनागाने देऊन टाकू.
पाहू शकता शेतकरी बांधव ना. हो बरोबर बरोबर. हो,
हो, डायरेक्ट सट जर उचलला 10चा
प्रतिनागाने देऊ आपण. बरोबर तसे. बरोबर. आणि त्या समोरच्या ते लहान घेतला त्या आदतमध्ये
तर त्याला आणि आपल्याकडे 20,000च्या पुढं 35 पर्यंत कालवडी जातात.
35 पर्यंत भेटेल आपल्याला या ठिकाणी. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या वाघिणी त्या ठिकाणी.
या टॉपच्या वाघिणी दाखवा.
अशाच वाघिणी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण अनिल शेठ यांचा व्हिडिओच्या माध्यमातून हे पहा मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता.
पहा, हे पीस सुट्टे खरेदी करायला गेले तर जोडीचे 1,70,000 रुपये जोडीचे सांगतात.
जोडीचे 1,70,000 रुपये.
हो, जोडीचे सांगतात, पण डायरेक्ट सटात आपण आहे त्या रेंजने देऊन टाकू.
बरोबर. म्हणजे शेतकरी आपण पुरवडेल घेताना पूर्ण साडे घेतला तर बरोबर 50च्या भावाने देऊन टाकायचे आपल्याला हे.
डायरेक्ट सट घेतला तर परवडतो. एक नंबर टॉपचे पीस,
मग क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी, व्यवहार बी चांगला यांचा आला, पाहू शकता आपण या ठिकाणी.
माल म्हणजे मालच.
एक नंबर आहे.
तिकडे लागवडीच्या पण दाखवा साहेब,
लागवडीच्या मध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी.
त्या संपूर्ण त्या बाबाचे.
हे पहा, हो हे पहा मित्रांनो, हे लागवडीचे आहेत आता.
चंचल
क्वालिटी एक नंबर आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. 5 आहेत. जर मित्रांनो जोडा घेतला तुम्हाला पण पुरवडेल, सुट्ट्या घेतल्या सुट्ट्या पण पुरवडेल, पाहू शकता. आणि व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. अनिल बैरागर म्हणजे पूर्ण घोडेगावचे प्रख्यात व्यापारी, यांचा व्यवहार आणि यांच्या नावावर भरपूर शेतकरी या ठिकाणी खरेदीसाठी येत असतात. जे आपण शेतकरी बांधवांना या अशाच क्वालिटीच्या या ठिकाणी जर वाघिणी खरेदी करायची असेल तर आपण खरेदी करू शकतात, पाहू शकता आपण या ठिकाणी.
पीस म्हणजे पीस
जोडा पहा मित्रांनो, जोडा एक नंबर आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
तपासून
तपासून या,
शिवाय दाताना एकदम ब्रँड,
एकदम खतरनाक ब्रँड आहे ना पूर्ण. दाखवा बरं,
अजून दात सुद्धा नाही लावला कारवडीने.
आजच आहे अजून. बरोबर. आले का शेतकरी घेण्याचं?
हा, एक शेतकरी चालू आहे.
पाहू शकता आपण. एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, एक नंबर म्हणजे खतरनाक वाघिणी यांच्या दावणीला पाहायला भेटेल तुम्हाला. या ठिकाणी आलेले शेतकरी चालू व्यवहार आता छत्रपती संभाजीनगरचे शेतकरी या ठिकाणी दावणीमध्ये आलेले आहेत. आता व्यवहार कसे होतात पूर्ण आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला यांचा लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला पाहू शकता बांधवांनो.
जबरदस्त आहे.
हे पहा मित्रांनो,
तुमच्या मनाने काढा, ज्या पास होतील त्या काढा. लाईव्ह व्यवहार चालू आहे. आपले वानखरे साहेब संभाजीनगरहून आले, त्यांना 4 घ्यायच्यात, प्रेग्नेंट 2 पसंत केले त्यांनी, ही तिसरी केली, अजून एक पाहते.
बरोबर. किती घ्यायचे त्यांना? 4 घ्यायचे. बरोबर. अजून पाहता येते,
हो, घोडेगाव मार्केटमध्ये जवळपास एक महिन्यापासून आपले शेतकरी मित्र कॉन्टॅक्ट मध्ये
संपर्कात होते आपले. बरोबर. आणि या बाजारामध्ये सहसा तुमच्या नावावर भरपूर शेतकरी येतात, विश्वासाने येतात फक्त,
भरपूर शेतकरी. म्हणजे आपल्याकडे ही फसवणूक हा विषयच नाही.
अजिबात नसतो.
एखाद्या आपल्या शेतकरी मित्राला आमची चुकीची जरी वस्तू लागली तरी ती रिटर्न घेऊन यायची, तुम्हाला पैसे भेटतील, नाही तर दुसरी कारवड बदलून दिलं जाईल.
बरोबर, रिटर्न घेऊन यायचे. बरोबर बरोबर. तर क्वालिटी एक नंबर असते दावणीला, खतरनाक एक नंबर दावण असते मित्रांनो पूर्ण.
क्वालिटी. हो पाटील साहेब, तुम्ही सुद्धा सांगा वस्तू आपल्या शेतकरी मित्रांना चांगला मेसेज द्या.
हो ना ना. तर सर तुम्हाला या बाजारामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं यांच्या दावणीला क्वालिटी
नाही, एक
क्वालिटी बोला बोला.
कशी असते?
नंबर क्वालिटी माल आहे.
बरोबर, क्वालिटी एक नंबर असते.
मालाची काही काही शंका नाही.
पूर्ण बाजार फिरला तुम्ही, बाजारामध्ये तुम्हाला क्वालिटी कशी दिसली?
हो हो हो.
किती घ्यायचे तुम्हाला माझं?
4
बरोबर.
चार बघतो आम्ही, चार.
तुम्ही येणाऱ्या शेतकऱ्यांना काय सांगणार अनिल भाऊ यांच्या बरोबर?
नाही, शेतकऱ्यांना सांगतो हेच की अनिल शेठ सारखे जरा माणसं असले गाई देण्यासाठी तर शेतकऱ्याला बी घ्यायला पुरतं आणि बजेटमध्ये गाई तयार होते आणि गाय
हा बरोबर बरोबर. हो हो
माल पण भारी, खात्रीशीर.
एकदा घेतल्याच नंतर परत 10 वर्ष बदलाच काम नाही गाय.
बरोबर.
बरोबर.
खात्रीशीर भेटतो, काही प्रॉब्लेम आला तरी आपण
हा.
आणि साहेब, आजची कालवड उद्याची गाई या हेतूने आम्ही माल घेताना आणि आपल्या शेतकरी मित्रांना देताना एकदम टॉपचाच माल देतो.
वापस करून देणार आहेत. बरोबर आहे. टॉपचाच माल देतो आपण,
हा, म्हणजे कुठल्याच प्रकारे आपल्या शेतकरी मित्रांनी त्याचे 5 झोपे कमीत कमी 5 वेत तरी त्यांनी घरी पिळवले पाहिजे.
खाल्ले पाहिजे.
गाय पहिल्या वेताला आपली कालवड 25 प्लसच चालणार, 25-30 प्लस अशा टॉपच्या कालवडी आपल्याकडे भेटून जातात.
बरोबर आहे, खरे बात आहे. देणार 100%. बरोबर.
तर माल म्हणजे एकदम ब्रँडेड आहेत.
तो मित्रांनो यांचा पूर्ण लाईव्ह या करता का ना तुम्हाला आता खरी गोष्ट.
ते आपले खुलताबादचे शेतकरी आहेत,
हो, हे खुलताबादचे आहेत काय?
ते आपले संभाजीनगर मधून खुलताबादचे शेतकरी आलेले.
बरोबर.
हे टॉपच्या 5 कालवडीन ते चालू आहे, व्यवहार चालू आहे.
चालू आहे त्यांचा, पाहता येते आता.
इकडं ना
या इकडे दादा.
तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी, ब्रँड एकदम.
हे पाचशे कालवडी त्यांना विचारा.
नाव काय आपल्याला?
राहुल गायके,
हा,
कुठले राहणार आपण?
खुलताबाद तालुका.
बरोबर.
माल कसा वाटला सांगा प्लॉटचा.
कसं वाटलं तुम्हाला?
माल एक नंबर आहे.
एक नंबर आहेत.
हे आमचे मित्र आहेत, नाव सांगा.
नाव काय आपल्याला?
अजिनाथ बोर्डे, राहणार खुलताबाद.
राहणार आपण खुलताबादचे. कसं वाटलं तुम्हाला यांचं?
माल चांगला आहे.
माल एकदम संपूर्ण बाजार त्यांना
एक नंबर आहे. किती घ्यायचं तुम्हाला आज मग?
आम्हाला 4-5 घ्यायचे.
हे पाचचा सटच चालू आहे त्यांना.
पाच पूर्ण देऊन टाकायचे आपल्याला आपलं.
हो, हे त्यांना हे पाचचा लॉट पसंत झालेला आहे आणि पाचचा व्यवहार चालू आहे.
बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहेत. बरोबर. Okay okay. तर मित्रांनो, क्वालिटी बी एक नंबर आहे. तर व्यवहार चांगला आहे या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना जर अशाच वाघिणी खरेदी करायची असेल तर अनिल शेठ यांचा आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. व्यवहार चांगला आहे. बाजारात शुक्रवारी सकाळी 7 वाजेपासून तर बाजार 2-3 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. एकच नंबर क्वालिटीच्या वाघिणी मित्रांनो, पूर्ण सट पाहू शकतात. जोडा घेतला, पूर्ण सड घेतला तर तुम्हाला परवडेल. भरपूर या ठिकाणी आलेला आहे माल त्यांच्याकडे. आता हे लहान पण इकडे भरपूर आहेत मित्रांनो. बाकी समोर पण इकडे आलेले शेतकरी यांचा व्यवहार तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे मी, कसा व्यवहार होतो, काय होतो, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर अनिल शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9604914182. दुसरा आमचे लहान बंधू आकाश शेट वैरागर 9075584565.
बरोबर.
तिसरा नंबर आमचे प्रशांत शेट वैरागर 8856882301. आणि चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील 8698101936.
बरोबर.
असे 4 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत.
हो
म्हणजे मला शेतकरी मित्रांनी मला एकट्यालाच कॉल करू नका, माझ्यावर लय लोड येतो.
हो, सर्वांना कॉल करा. हा एकाचा लागला नाही तर लागला असं
हा, म्हणजे माझा जरी कधी उचलणार नाही आला तर तुम्ही इतर कुठल्याही संपर्कावरती कॉन्टॅक्ट करा आणि असे एकदम खात्रीशीर कालवडी कधी पण खरेदी करायला.
इतर नंबर दिले त्यांना संपर्क करू शकतात आपण. बरोबर. बरोबर. बाजारात शुक्रवारी असो, आडे दिवस आले तर आपल्या गोट्यामधून आपल्याला.
शुक्रवार दिवशी तुम्हाला आपल्या मार्केटमध्ये भेटतील, घोडेगाव मार्केटमध्ये.
बरोबर.
आणि इतर वारी ह्या अशा टॉपच्या वाघिणी आपल्या डेअरी फार्मवरती भेटतील.
हो, डेअरी फार्मला भेटेल.
इथं चौकात शनी शिंगणापूर चौकात म्हणजे घोडेगावच्या जो चौक आहे का तिथं ग्रामीण रुग्णालय झालेलं आहे, मोठी बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगच्या पाठीमागच आपला गोठा आहे.
हो हो, बरोबर. हो हो, बरोबर. गोटा आहे आपल्याला.
आणि आपला नवा गोठा सोनई रोडला शनी शिंगणापूर चौकातून 2 किलोमीटर म्हणजे घोडेगावातून 2 किलोमीटर आपलं डेअरी फार्मचं मोठं काम चालू आहे, पण त्याला थोडासा वेळ लागेल एक 4-6 महिने.
काम चालू आहे आता, काम चालू आहे. चालेल. तर शेतकरी बांधवांना आपल्याला पुरेपूर माहिती अनिल शेठ यांनी दिलेली. जे आपण शेतकरी बांधवांना क्वालिटीच्या आणि टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी अशी वाघिणी खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क साधून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ कसा वाटला तो शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.